जगदंब महाराजांचा सर्वांना नमस्कार. उत्तर प्रदेशमधील प्रयागराज या ठिकाणी होणाऱ्या महाकुंभ दोन हजार पंचवीसच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कुंभ मेळा जर बारा वर्षांनी भारत देशामधील त्र्यंबकेश्वर, उज्जैन, हरिद्वार, प्रयागराज या ठिकाणी भरवला जातो. आध्यात्मिक क्षेत्रामधील सर्वात मोठा उत्सव म्हणून कुंभमेळ्यास मान्यता आहे. भारत देशासहित विदेशातीलही साधू संत, महंत, तपस्वी, योगी महाराज या कुंभमेळ्यामध्ये सहभागी होऊन हर हर महादेव, जय श्रीरामचा नारा देतात. हा कुंभमेळा महादेवाचं जिथं प्रख्यात मंदिर ठाण आहे अशाच ठिकाणी भरवला जातो. याच्यावरूनही आध्यात्मिक क्षेत्रामधील महादेवाची किती ताकद आहे हे लक्षात येतं. आदि मायाशक्ती भवानी मातेची साधना आराधना करणाऱ्या माता भगिनींना, देवी भक्तांना मी अशी विनंती करतो की आदि मायाशक्ती भवानी माता महादेव आणि श्रीराम या दोन देवतांच्या ऊर्जेशी एकरूप अशी देवीय ऊर्जा आहे. भारत देशातील एकावन्न शक्तिपीठावर जय श्रीराम हर हर महादेवचा नारा दिला जातो. ज्या पण देवी भक्तांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे या देवी भक्तांनी प्रयागराज या ठिकाणी या आध्यात्मिक कुंभमेळ्यास उपस्थित राहून या कुंभमेळ्याची शोभा वाढवावी. हा कुंभमेळा दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांती ते महाशिवरात्रीच्या दरम्यान साजरा केला जाणार आहे. आज महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे, पाच दहा लाख लोक एखाद्या पालखी दिंडी वारीमध्ये एकत्र येऊन आमचा देव श्रेष्ठ आहे असं सांगत आहेत. या पालखी वारी दिंडीमध्ये कुंभमेळ्यामधील एकही साधू संत, तपस्वी महंत महाराज सहभागी होत नाहीये. यास कारण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये महाविष्णूपेक्षा महादेव श्रेष्ठ आहेत, श्रीकृष्णापेक्षा श्रीराम श्रेष्ठ आहेत, हे अंतिम सत्य आहे. कुंभमेळ्यामध्ये किमान पंचवीस कोटी लोक सहभागी होतात. विदेशातीलही साधना आराधना करणारे संत महंत या कुंभमेळ्यामध्ये सहभागी होतात. आज महाराष्ट्रामध्ये कीर्तनामध्ये, प्रवचनामध्ये श्रीरामाविषयी, महादेवाविषयी, देवीविषयी अपशब्द बोलले जात आहेत. या देवी देवतांचा सरळ सरळ अपमान कीर्तनात, प्रवचनात केला जात आहे. मी एक देवी भक्त आहे. मी सुद्धा माझ्या धार्मिक कार्यक्रमामध्ये मी माझ्या देवी देवतांचा अपमान करणाऱ्या लोकांना खूप प्रभावीपणे उत्तर देणार आहे. जय भवानी, जय श्रीराम, जगदंब, हर हर महादेव, हर हर महादेव.